हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर तुम्हाला समोर इतकी सुंदर अशी पूजा दिसत असेल आणि ती पूजा मी का केलेली आहे, ती पूजा का करतात, कशासाठी करावी किंवा ती पूजा केल्याने काय होतं, हे सगळे प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेलेच असतील.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण तुम्हाला ही पूजा कशी वाटते मला पटकन कमेंट करून सांगा.
श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ तुम्हाला सुरुवातच आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.
श्री स्वामी समर्थ.
तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की संध्याकाळी तुमची सगळी कामं आवरून झाल्यानंतर, किचन ओटा स्वच्छ झाल्यानंतर की किचन ओट्याची किंवा गॅसची पूजा कशी करावी, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ही पूजा खास करून आपण अन्नपूर्णा माता आपल्यावरती प्रसन्न राहावी आणि रात्रीसुद्धा आपल्या घरातलं वातावरण चैतन्यमय राहावं यासाठी आपण करतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर मी मला तर आहे बाबा ही सवय, तुम्हीसुद्धा स्वतःला लावून घ्या. तुम्हाला सांगते इतकं प्रसन्न वाटतं ना, काय सांगू.
श्री स्वामी समर्थ.
बघा इथे समोर मी अगदी मस्त असं ओम अन्नपूर्णा प्रसन्न असं लिहून घेतलेलं आहे.
श्री स्वामी समर्थ.
गॅसची छान पूजा केलेली आहे आणि ती मी कशी केली आहे मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते.
श्री स्वामी समर्थ.
पण हां, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. हां, चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करू.
श्री स्वामी समर्थ.
तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी रात्री झोपण्याआधी किचन ओटा अगदी व्यवस्थित स्वच्छ असावा.
श्री स्वामी समर्थ.
या पद्धतीने रोज रात्री झोपताना मी या पद्धतीने किचन ओटा स्वच्छ करून घेत असते.
श्री स्वामी समर्थ.
तर मी जी पूजा तुम्हाला सांगणार आहे त्यासाठी तुमचे भांडे वगैरे वरती असले इथे तर काही प्रॉब्लेम नाही, पण गॅस आणि किचन ओटा अगदी स्वच्छ केलेले हवे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि त्यानंतर मग तुम्ही ती पूजा कशी करायची तर मी ते तुम्हाला सांगते.
श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या ज्या टाईल्स आहेत गॅसच्या समोरच्या, तर तुम्ही बघू शकता हा गॅस आहे माझ्या आणि त्याच्या समोरच्या ज्या ह्या टाईल्स आहेत त्यावरती मी एक मंत्र लिहिणार आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तो मंत्र काय आहे तुम्ही बघा.
श्री स्वामी समर्थ.
तर तो मंत्र समोर लिहून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्ही स्वयंपाक करताना तुमच्या नजरेसमोर राहतो आणि वातावरण किचनमधलं प्रसन्न राहतं.
श्री स्वामी समर्थ.
तर त्यासाठी मी असा गंध भिजवून घेतलेला आहे वाटीमध्ये, बघू शकताय.
श्री स्वामी समर्थ.
या पद्धतीने कुंकू भिजवून घेतलेला आहे आणि अशी एक गुलकाडी घेतलेली आहे मी.
श्री स्वामी समर्थ.
गुलकाडी म्हणजे काडीपेटीची काडी घेतलेली आहे आणि त्याला पुढे कापूस गुंडाळला आहे.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही इयरबड्स जे असतात तर त्याचासुद्धा वापर करू शकताय.
श्री स्वामी समर्थ.
तर मंत्र मी पुढीलप्रमाणे लिहून घेते.
श्री स्वामी समर्थ.
तर मैत्रिणींनो, ही पूजा तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेच्या दिवशी किंवा इतर शुभ दिवशी सुद्धा करून घेऊ शकताय.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही कोणत्याही दिवशी ही पूजा करा, काही प्रॉब्लेम नाही.
श्री स्वामी समर्थ.
पण शुक्रवार, गुरुवार, मंगळवार आणि पौर्णिमा हा हे देवीचे वार म्हटले जातात, म्हणून तुम्ही त्या दिवशी आवर्जून ही पूजा करू शकताय.
श्री स्वामी समर्थ.
विशेष असा मुहूर्त काहीच नाही आहे.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला जर रोज प्रसन्न वाटावं असं वाटत असेल तर तुम्ही आवर्जून रोज पूजा करा, काहीही हरकत नाही.
श्री स्वामी समर्थ.
विशेष काही मुहूर्त नाही त्याचा.
श्री स्वामी समर्थ.
ओढायच्या आहेत.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
बघू शकता या पद्धतीने मी मंत्र लिहून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती सुद्धा अशा पाच रेषा ओढून घ्यायच्या आहेत,
श्री स्वामी समर्थ
ज्या तुम्ही बोटाने सुद्धा ओढू शकताय.
श्री स्वामी समर्थ
बघू शकताय या पद्धतीने पाच रेषा मी ओढून घेतलेल्या आहेत.
श्री स्वामी समर्थ
त्यानंतर इथे
श्री स्वामी समर्थ
असं स्वस्तिक काढून घेते आहे.
श्री स्वामी समर्थ
खरं तर तुम्हाला हे करताना जी मनशांती लाभेल ना त्याचा हिशोब तुम्ही कुठेच नाही करू शकत.
श्री स्वामी समर्थ
तुम्ही तुमचं घर, किचन स्वच्छ ठेवण्यासाठी किती सारे प्रयत्न करतात.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
तुम्हाला सांगेल मी इथे काय करायचं आहे. हे कुंकवाचे टिक्के देऊन घेतलेले आहेत मी, बघू शकताय.
श्री स्वामी समर्थ
तर ओम अन्नपूर्णा प्रसन्न असं लिहून त्यानंतर गॅसवरती या पद्धतीने केलेलं आहे मी.
श्री स्वामी समर्थ
तर बघू शकताय आता किचन ओटा किती प्रसन्न असा दिसतोय.
श्री स्वामी समर्थ
तर अजून एक गोष्ट करून घ्यायची आहे, अजून एक दोन गोष्टी करायच्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी पुढे काय सांगते ते नक्की ऐका.
श्री स्वामी समर्थ
तर मैत्रिणींनो, आता आपण अगदी छोटी साधीशी रांगोळी काढून घेणार आहोत.
श्री स्वामी समर्थ
लक्ष्मीची पावलं काढणार आहोत. लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे असा विचार करून ही पावलं काढायची आहेत.
श्री स्वामी समर्थ
काही गोष्टी ह्या बरकतीसाठी, लक्ष्मी येण्यासाठी आणि देवदेवता प्रसन्न राहण्यासाठी केल्या जातात.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
त्यामध्ये मी ही गोष्ट आवर्जून करते. तर छोटीशी मस्त अशी रांगोळी मी काढून घेतलेली आहे. इथेच तुम्ही अन्नपूर्णा माता समोर ठेवून सुद्धा पूजा करू शकता.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
तर बघू शकताय किती सुंदर दिसतोय किचन ओटा आणि हे तुम्हाला संध्याकाळच्या वेळीच करायचं आहे.
श्री स्वामी समर्थ
तर रांगोळी अशीच ठेवायची नाही म्हणून त्यावरती मी हळदी कुंकू वाहणार आहे.
श्री स्वामी समर्थ
गॅसलासुद्धा हळदी कुंकू करणार आहे आणि जिथे आपण अन्नपूर्णा प्रसन्न हे लिहिलेलं आहे त्यावरती सुद्धा आपण हळदी कुंकू करणार आहोत.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
तर आता मी इथे हळदी कुंकू वाहून घेते आहे. तर तुम्ही बघितलं असेल की मी इथे टिपके ठेवलेले आहेत, तर त्याच्याच बाजूला मी हळदसुद्धा ठेवणार आहे अशीच,
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
म्हणजे आपण हळदी कुंकवाचे टिपके ठेवले तसं वाटेल.
श्री स्वामी समर्थ
आणि त्यानंतर पूजा करून घेणार आहे मी गॅसची.
श्री स्वामी समर्थ
आणि मी संध्याकाळी व्हिडिओ म्हणजे रात्री व्हिडिओ बनवते आहे, त्यामुळे मग मी खूप हळू बोलते कारण घरातले सगळेच झोपलेले आहेत.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
त्यानंतर तुमच्याजवळ जर फुलं असतील तर आवर्जून फुलं वाहा.
श्री स्वामी समर्थ
तर बघू शकताय किती सुंदर असा किचन ओटा वाटतोय.
श्री स्वामी समर्थ
त्यानंतर अजून एक गोष्ट करायची आहे.
श्री स्वामी समर्थ
त्यानंतर आपण एक दिवा लावून घेणार आहोत. तो साधारण पाच ते दहा मिनटं चालेल. तुम्हाला हेही काळजी घ्यायची की गॅसची सगळी बटणं बंद आहेत त्यानंतरच दिवा ठेवा.
श्री स्वामी समर्थ
दिवा पूर्ण रात्र जळायला हवा असं अजिबात काही नाही आहे.
श्री स्वामी समर्थ
तुम्ही अगदी पाच मिनटं ठेवलात आणि दिवा बाजूला घेतलात तरीसुद्धा चालेल.
तुम्ही इथे अन्नपूर्णा मातेला ठेवून पूजा केली तरीसुद्धा चालू शकतो. तर तसंसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. मी अगदी साध्या सिंपल पद्धतीने मी जशी करते रोज तशी मी तुम्हाला दाखवलेली आहे पूजा. आणि अजून एक काळजी घ्या की दिवा रात्रभर जळणार नाही किंवा गॅसची बटणं पूर्ण बंद आहेत. पाच मिनटं दिवा पूजा करून तुम्ही देवाजवळ ठेवला तरीसुद्धा चालू शकतो. दिवा तुपाचा लावायचा आहे किंवा तेलाचा, तुम्ही कोणताही लावू शकतात, काहीही प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्हाला देवाला प्रसन्न करायचं असेल तर तुम्ही आवर्जून तुपाचा दिवा लावा, तो पाच मिनटं चालला तरीसुद्धा चालेल. ही टीप माझ्याकडनं सांगायची राहिली होती, तर करा कंटिन्यू. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी बऱ्याचशा गोष्टी शेअर केलेल्या आहेत. खरं तर अकरा गुरुवारचं व्रत, त्याचे पूजेची मांडणी, त्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी मी शेअर करत असते. तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला सांगायला विसरू नका. चला तर मग ह्याच प्रसन्न व्हिडिओसोबत शुभरात्री तुम्हाला. म्हणजे तुम्ही हा संध्याकाळी व्हिडिओ बघताय मला माहिती आहे, पण आत्ता रात्र झालेली आहे, तुम्ही पूजासुद्धा रात्री मांडणार आहात, म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभरात्री म्हणते. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि देवपूजा करत राहा. Bye bye.
Shri Swami Samarth Shri Swami Samarth.